हाय नमस्कार आमच्या सगळ्या आणि सगळ्या भावा बहिणींना. तर भावा बहिणींनो, आज श्रावणातला पहिला सोमवार. तर सगळ्या भावा बहिणींना श्रावणातल्या पहिला सोमवार आपल्या भोलेनाथाचा, तर सगळ्यांना हार्दिक हार्दिक आणि लाख लाख शुभेच्छा. तर काल जे आणलेलं होतं आंगड, ते आताच अपूर्वाने आंगड घालून स्वयंपाक बघ बनवला. तर आज तर तसं म्हणाय गेलं तर उपास आहे, मी तर धरला या, पण भाऊ बहिणीनो माझं कामाने इंगून इंगून गेली हो मी. पुरी पण करत्यात घरातलं काम, तस काय नाही, एकच शेंगदाणा आण घडीभर तोंडात टाकू दी. काय काय म्हणतात का नाही, ही व्हायला लागलं. नेमकं ज्या दिवशी उपास आहे ना इरीवारी भूक लागत नाही, पण ज्या दिवशी उपास आहे त्या दिवशी मात्र आहे ना सारखं पोटात कॅर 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 कुरकुर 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 असं वाजत.
तसंच होतं, उलट असतं उलट.
हा तर शिवत होते जम्पर, तर येऊन बसली इथं भावा बहिणीनं लोका शेंगदाणा खायला या.
आज भाती.
काय मग अख्खं गा भाजू का?
जा भातचा पटकीने. तर विषय असाच झाला, पोरी आहेत आज घरीच, शेंगदाणा खायचे थोडं भावा बहिणीनं. आणि ते आता दोन तीन दिवस झालं आवीचा व्हिडिओ बघतोय, आवीला येतोय रडायला. आता तसं म्हणाय गेलं तर जगात एवढंच आपलं आवीच नाही की त्याच्यावर त्याच्या म्हणजे संकटाचा दिवस त्याच्यावर आहेत. जीवनात येऊन प्रत्येकावर संकट येत असत्यात, जात असत्यात, पण संकटाचा सामना करणारा माणूस आहे ना खंबीर पाहिजे आणि हसत हसत संकटाचा सामना करणारा पाहिजे. रडत बसून कुठल्या गोष्टी होत नाही त्या. आणि जीवनात येऊन असा पहिलाच पोरगा नाही की त्याला हाताने भाकरी कालवण करून खावं लागतंय. आणि सारखा लगीन लगीन लगीनच करतो. इथं भली भली जी माणसांची लग्न झाले ते ना, ती संसार हँडल करता करता त्यांच्या तोंडाला फेस आल्यात भल्या भल्यांच्या. जे रातून दिवस कष्ट करतात ना त्यांच्या तोंडाला फेस आलाय संसार हँडल करता करता. आणि ही काय म्हणतात का नाही त्यातले गमत, नुसता लगीन लगीन लगीनच करतो, लगीन लग्न लग्न लग्न. तर भावा बहिणीनं महागच मी आहे ना, मला योगी ह्या विषयावर बोलली होती त्याच्या लग्नाच्या विषयावर, ह्याच्या लग्नाचं काय करायचं, तर मी काय स्पष्ट सांगितलं होतं, माझं चुकलं तर तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा भावा बहिणींना.
मी काय म्हणलं की त्याला आधी स्वतःच्या पाया पायावर खंबीरपणे उभा राहू दे. त्याला आपलं हित काय आहे, आपलं हितगुज काय आहे, आपण कोणत्या मार्गाने चालले आपलं स्वार्थक होऊ शकतंय, आपण काय केल्यानं आपलं वाईट होतं, ह्या गोष्टीची सगळी जाणीव होऊ दे. परत सगळं जिथली तिथं म्हणजे त्याला सगळ्या गोष्टी कळू कळू दे. तवा म्हणलं कुठं जाऊन त्याच्या लग्नाचा विचार मी घेईन. आणि जर तुम्हाला करायचा असेल तर तुम्ही बिनधास्त करू शकता, पण मी म्हणलं काय डोकं घालणार नाही जोपर्यंत ते स्वतः मजबूत होत नाही तोपर्यंत, असं मी म्हणलं होतं. त्याला पैसा कमावणं ही महत्वाचं नाही, पैसा कमवाय पैसा कुणी पण कमावतं भावा बहिणीनं, पण कमावलेला पैसा योग्य मार्गी लावणं पण तेवढंच महत्वाचं आहे. तर त्याला चार पाय कामाला गेला म्हणजे कामाला जातोय असं नाही म्हणायचं, त्याने कामाचं आलेल्या पैशाचं काय तो करू शकतोय हे बघायचं. आणि राहिली गोष्ट तर लग्नाची, तर लग्न करून संसार तर महाग लागतोच, प्रत्येकाच्या लागत असतो. मग जोपर्यंत लग्न होत नाही तोपर्यंत आपण काय करू शकतोय हे बघायचं. मग मी आतापर्यंत कुणाला बी, आता माझ्या भावंडांना मी आतापर्यंत जे बी सांगितलं हे भल्यासाठीच सांगितलेलं आहे त्यांच्या, पण त्यांनी कधी पण माझा वाईटच घेतलेला आहे भावा बहिणीनं. म्हणजे ती माझ्या शब्दातून कधी पॉझिटिव्ह विचार घेत नाही, तर निगेटिव्हच घेते ती, त्याच्यामुळं मग माझं डोकं फिरतं, बाकी दुसरं काय नाही. तर आवीला बी मी आतापर्यंत जी बी काय समजून सांगितलं पण त्याच्या पण डोक्यात बसत नाही. त्याला वाटतंय की माझा कुणी भागच घेईना आणि मोठी बहीण. आता त्यांनी माग बरंच व्हिडिओ मी बघितलेला आहे तर की त्यांनी टाकलेलं आहे की मोठी बहीण स्वतःच बघती, माझा विचारच करत नाही. अरे ज्याचा त्याचा विचार कराय देवाने ज्याला त्याला बुद्धी दिलेली आहे. जगाने आपला विचार करावा असं नसतं, आपला विचार आपण स्वतः करायचा. आपल्याला देवाने दिलेलं आहे, हातपाय दिल्यात कष्ट करायला, कष्ट करून खायला. आजपर्यंत आमचा विचार करणारा असा कुणी पैदा झालेला नाही ह्या जगात. फक्त देवावर विश्वास ठेवून सगळ्या गोष्टी कसं आहे निर्मळ मनाने स्वच्छ मनाने करत राहायच्या आणि कष्ट करत राहायचं, फळ आपल्याला भेटत असतं. आणि राहिली गोष्ट लग्नाची, तर लग्नाला एवढं दरवळून जाण्यापेक्षा जीवनात येऊन पैसा कष्ट करून पैसा कसा कमवू शकतो ह्याच्यावर लक्ष केंद्रित कर, लग्न काय मनाने होईल. काय म्हणायचं भावा बहिणींनो, हा काय चुकीचं बोलले का मी?
लग्न, बायको बायको लग्न असाच करतोय. आणि माझं काय, मला कुणी नाही आणि मला जगायचं नाही आणि माझ्या आईच्या माग मला जायचंय. आई तरी काय जन्माला पुरणार आहे का? कोण जन्माला जातं का भाऊ बहिणीनो? हम्म मग ह्याची जिंदगी पुढच्या माणसाच्या जीवावर होती म्हणायचं, असं म्हणायला काहीच हरकत नाही. हम्म जो माणूस स्वतः मजबूत आहे ना तो असा आहे ना करणारच नाही. आणि तो कवा मजबूत व्हायचा? लग्न करून दिलं म्हणजे ह्याचा अर्थ असा नाही भाऊ बहिणीनं आता ते लग्न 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 करतोय, लग्न करून दिलं ना बाबा झालं आता ह्याला ह्याचं लग्न करून दिलंय ना आता आपण मोकळं झालं. अहो लग्न करून दिले होतं परत आमच्या डोक्याच्या टेन्शन झंझटी परत वाढल्या. आजकाल आता पहिलं पहिल्या पुरी आहेत ना, कसं जरी नवरा असलं तरी नांदत होत्या. आणि आताच्याला आहे ना उलीचं कांग बेंग दिसलं की डायरेक्ट नवरा सोडून देते ते. काय करायचं? हम्म त्या पुढच्या जीवनाचा विचार करत नाहीत. पहिल्या बायका नवऱ्याने किती त्रास दिला, नवऱ्याच्या घरी काय सुखसुविधा नसल्या, नवरा हानमार करत असला तरी एवढ्या सगळ्या गोष्टी सहन करून, सासरवस किती जरी असला तरी नवऱ्याच्या घरी एवढ्या सगळ्या गोष्टी सहन करून राहत होत्या. पण आताच्या पोरी आहेत ना असा टच सुद्धा ऐकून घेत नाहीत. तोंडा तोंडी जरी काय असलं तरी डायरेक्ट सोडचिट्टीवर येते त्या. मग सांगा भावा बहिणींनो, त्याला म्हणलं स्वतःच्या पाया उभा राहा, स्वतः काय करल ही बघ, लग्न बघू, लग्नाला का आयुष्य पडलं या. आणि कर्तबदारी जर अंगात असली ना तर मनाने पुरी माग स्थळ येऊन लग्न होत्या ती, म्हणजे कर्तबदारी असली तर. आणि आपण कसं आहे आता आपण बघायचो पोरगी, मग ती लग्न करून आणायचो, मग तिचं मन हाय नाही मन हाय नाही राहण्याचं, तिला चार दिवस राहील आठ दिवसांनी लगेच निघल, ही अशा घटना घडत्यात. बायको अशी करायची जी स्वतः होऊन लग्नाला तयार झाली पाहिजे आणि स्वतः होऊन नवऱ्याच्या घरी राहण्याची तिने तयारी ठेवली पाहिजे. आणि त्यासाठी आपल्याला खंबीर व्हावं लागतंय, आपल्याला खंबीर व्हावं लागल जी करून आव्याला की तो स्वतःच्या पाया उभा राहील, स्वतः चांगला पैसा कमवल, त्यावेळेस आहे ना कोणतीच पोरगी त्याला आहे ना हे करणार नाही. बरोबर का नाही भावा बहिणीनं? आता मला म्हणतात की भावाचं लग्न मोडलं, भावाचं लग्न काय काय बायांच्या असतात बघा मला कमेंट, पण कसं आहे भावा बहिणीनं, त्यांचा विचार काय मी बदलू शकत नाही.
ते त्यांचं जसं विचार येतं तसं मांडतात त्या, त्याच्यामुळं मी काय एवढं त्यांना बोलू शकत नाही. पण आता आव्या माझा भाव आहे, त्याच्यामुळं दोन शब्द त्याला मला चांगलं सांगावं असं वाटलं तर मी सांगण्याचा प्रयत्न करते, पण ऐकायचं का नाही ते त्याने ठरवायचं. आणि राहिली गोष्ट तर सारखा लगीन लगीन बायको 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 करतोय, जणू काय म्हातारा झालाय. आणि बायको करून दिलं तरच ते जीवन जगणार, नाही तर त्याच्या जीवनात काय अर्थच नाही असा त्याला वाटतंय. दुनियाच्या आखरीतच मी पोरगा बघितलाय. अहो काय कायांची तर आई बापा लहान असताना मग वा म्हणजे त्यांना सोडून जातात, मग त्यांचं जीवन जगत नाही का काय, आयुष्य संपत का काय? आता ह्याला तर सगळं ह्याच्या जबाबदाऱ्या, सगळं ह्याचं हित भलं सगळं सगळं कळतं या, काहीच नाही असं नाही, सगळं ह्याचं ह्याला कळतं, ह्याचं भलं कशात आहे, ह्याचं वाईट कशात आहे, पैसा कमवू शकतोय. आणि स्वतःच्या हातानं करून खायलाच ह्याला एवढा त्रास होतोय का? हा, स्वतःच्या हाताने करून खायलाच एवढा त्रास होतोय का? बरं काय काय लोक तर आहे ना ज्यांना आधार नाही ते आहे ना महाग दुसऱ्याला बी करून घालतात पोरं. असं जीवनात येऊन एवढाच पहिला पोरगा आहे का की हाताने स्वयंपाक करून खावा लागतोय? हा, अशी कितीतरी माणसं आहेत गडी माणसं हाताने स्वयंपाक करते ती. हा, आणि ह्याला बायको म्हणजे बायकोच्या जीवावर ह्यो खाणार आहे का? बायको करून दिली तरच ह्याला भाकरी तुकडा खायला भेटणार का? ज्याच्यात हिंमत आहे ना, हिंमत ते हिकडची दुनिया तिकडं करू शकतोय. भाकरी कालवण म्हणजे ही एक नॉर्मल गोष्ट आहे. कशाला काय करत बसली ती, बस ना गप दे ठेवून,
अगं ती घालते आतमध्ये.
डोकं खायचं काम नको करू, जा तिकडं पत जा. माझं सगळे आहे तो, माझा कोणी विचार घ्याय ना. आता विचार घेतल्याशिवाय आहे का भावा बहिणीनं? हम्म, पहिल्या दाताला खडा लागला म्हणजे दुसरा घास, आपलं पहिल्या घासाला खडा लागला म्हणजे दुसरा घास खाताना माणसाला विचारच करावा लागतोय ना. हम्म, हे कोण सांगणार त्या पोराला, कोण सांगणार? हम्म, राती बी रात रड लाईवला लाईव होता, भात का काय शिजवत होता, मी काय बघितलं नाही लाईव, पण दिसला बरं का लाईवला. आता माझ्या माग भाऊ बहिणीनं असतं जंपराचं काम, त्याच्यामुळं काय होतं मला जास्त आहे ना. काल तर तुम्ही बघितलं एकच व्हिडिओ टाकला मी, काय परत त्याच्या व्हिडिओ टाकला नाही.
काल मला व्हिडिओ काढायचं होतं पण मला जमलंच नाही काढायला. आणि आज बी माझ्या मागं दिवसभर शिलाई मशीनचं काम आहे. आता पळायला तर मला जमत नाही इकडं तिकडं, तुम्हाला तर माहिती आहे. हम्म लेकरं बाळ सोडून इकडं तिकडं कुठं पळायचं? आपल्या पायात आहे बीडी भावा बहिणीनं, आपण काय मोकळं नाही की लगेच इकडं लगेच तिकडं पळायला. लोक लई विचित्रे, काय बोलत्याल काय नाही तपास बी नाही लागायचा भावा बहिणीनं. हा आता माग एक जणींनी तर मला कमेंट काय केली होती माहितीये का भावा बहिणीनं, की तू आव्या संग लग्न कर, नाही आव्या संग तुझं लग्न होवो आणि तुला आव्याची दोन लेकरं हो, म्हणजे आव्याची तुला लेकरं हो. काय करायचं असल्या बायांना? किती म्हणजे त्यांचा विचार किती घाण आहे. तर ह्यांच्यात प ही ज्या जिने मला कमेंट केली होती तिच्यात पद्धत आहे का आव्या म्हणजे भावासंग लगीन करून भावाची लेकरं काढायची? काय बोलायचं अशा बायांना? आ अशा बायांना काय बोलायचं भाऊ बहिणीनं तुम्ही सांगा. लय राग येतो, पण एक एक दिवस वाटतं की ही इतक्या थर्ड क्लास लेवलच्या बायका असत्यांना म्हणलं हे कमेंट करणाऱ्या ह्यांना आहे ना, म्हणजे ह्यांचा विचारच एवढं घाण येतं, ह्यांच्या आतून मनातून कुटकुटून म्हणलं आहे ना, काय म्हणतात निगेटिव्ह भरलेली आहे. ह्यांचा विचार सतत निगेटिव्ह, म्हणजे भावासंग आजकाल जमाना निघालाय भावा बहिणींनो, म्हणजे त्यातलीच ही बाया दिसते या की भाऊ बी असं नातं लावत्यात भावाचं आणि त्याच्या संग रिलेशन ठेवत्यात, अशा बाया आहेत.
काय ना ती बाजू.
असं करते ते शेंगदाणा.
मग कसं करत्यात?
काय रे देवा,
कसं करतात मग?
शेंगदाणा भाजून आणले तर या खायला, पाण्यात शिजवल्यावाने खायला येतो मी पण भावा बहिणी.
पाण्यातच शिजवल्यात की मग.
हा का चावायचा त्रास नाही,
कसं करतात मग?
शिकवावं लागल तुम्हाला तेव्हा करता तुम्ही, बरोबर नाही?
अग कसं करतात सांग तर खरं.
खारं शेंगदाणा कळलं या. चला भावा बहिणीनो, खाते उलीस शेंगदाणा, उलीसा आराम बी करावा वाटतोय. तर जंपर आणि लय नको नको झाले माझे, काय सांगायचं तुम्हाला. रातचे बी बारा बारा आणि एक एक वाजेपर्यंत मिशनीवर आहे. मी हिला भाकरी नसलं की हिला कसं काय न होतं. हिचं जरा अवघड कंडिशन आहे भावा बहिणीनो. अन्न पाणी नसलं ना किती काय म्हणतात, खाली पेट उसकी दिमाग की बत्ती नाही जलती. वो मोटू पतलू के जोडी बघितलंय ना. उपास धरलाय कवाच्या काळी आज, कवा जिंदगीत उपास धरत नाही त्या, पण धरलाय आज. नागोबाचा नागोबाचा पण उपास आहे, पहिला सोमवार पण आहे ना भावाचा उपास. कालच म्हणत होते आम्हाला भावाचं नाही मम्मी कशाला आम्ही उपास धरू भावाचा. म्हणलं भावाचा म्हणलं नागो भावाचा, नागोबाला भाव मानून धरायचा असतो. Bye bye.